तर नमस्कार मित्रांनो, दुपारचे 3 वाजता आहेत. सुंदर असं वातावरण आहे. आणि काय म्हणता, कसं काय, ठीक बरं आहे? बघा, पाऊस पडून गेला आहे. हिरवीगार झाडी. इकडं असा पाठीमागे तलाव आहे. तर मित्रांनो, आपला नवीन ब्लॉग व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे अशा बकऱ्या हिंडत आहेत मित्रांनो, खाली दिसत नाही बकऱ्या. इकडं असा श्रावण आहे माटे.
बघा बघा.
छत्री घेऊन बसलाय बघा, उभा राहिला बघा श्रावण.